हाय, आज आपण एका नवीन ठिकाणी जातोय. कुठे जातोय ते आता पुढे तुम्हाला सांगते मी. चला तर मग. हाय, नमस्कार. आजच्या माझ्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत करते. आज आम्ही कुठे आलो आहे बघा.
जेटीमध्ये.
जेटी नाही, वेदूर या गावाला आलो आहे. आता समुद्रातून पलीकडे जाणार आम्ही दाभोळला. हे बघा, हा बघा माझ्या पाठी समुद्र आहे मोठा बघा.
जातोया ओमच्या मामाकडे. ओमच्या मामाकडे.
हा ओमच्या मामाकडे जातोय. हे बघा, हा बघा आमच्या कोकणचा समुद्र. आता ह्याच्यातून समुद्रून एक होडी येईल, त्याच्यातून आम्ही पलीकडे जाणार दाभोळला.
मोठी होडी नाही येणार, तो छोटीच येणार.
माझ्या भावाकडे कार्यक्रम आहे, काय आहे तो तिथे गेल्यावर दाखवते.
डिस्को येणार आहे मोठी. होडी मला बसल्यावर दाखवतो.
ही बघा होडी,
ही दुसरी होडी. आणि या समोर बघा किती होडी आहेत दाभोळ.
कुठे होड्या आहेत, इकडे पण होड्या आहेत, तिकडे आहे, तिकडे आहे, तिथे आहे.
ते बघ, ती बघ, ती बघ मम्मा, ती बघ.
बली आहे
बली आहे ना, सगळीच नाही बली.
काय हो भाऊ त्याच्यात बली आहे काय? तर आम्हाला फोटो दाखवा, व्हिडिओ. बघा, नाही सगळेच आहेत हो, ताजे ताजे मासे आहेत बघा. या बघा, या बायका कालवं काढायला आल्यात. कालवं म्हणजे माशांचाच प्रकार, पण तो दगडाला चिकटलेला असतो, शिंपल्यांसारखा असतो.
तर ओमनी दोरी आणली आहे.
ती काढायला आल्यात त्याले बायका.
तर ओमनी दोरी आणली सांग.
होय, हा बघा ओम इथे बसलाय, दोरी शोधतोय. ही बघा आमची बोट आली आहे, ह्याच्यातून आम्ही पलीकडे जाणार छोट्याशा बोटीतून.
धावत धावत.
चला आता आमची बोट निघाली आहे दाभोळला जायला. आम्ही बघा 1, 2 आणि ओम असे आम्ही तिघंजणं निघालो आहे बोटीची सफर करायला, समुद्र सफारीचा आनंद घ्यायला. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. या छोट्या होडीतून सफर करण्याची मजाच काही वेगळी असते. तुम्ही पण नक्की या आमच्या कोकणात हा आनंद घ्यायला. फार फार मजा येते, मस्त.
होडी जोर जोरात हलती आहे, यांची घाबरगुंडी उडाली आहे. आहे ना? होय, भीती वाटते काय? भीती वाटते काय? मगाशी भीती वाटत होती मला, होडी हलत होती जोर जोरात आहे ना?
फोटो मी देते.
होय, तुला भीती वाटते काय? नाही ना? आम्ही आलोय बघा, दाभोळला आलेलो आहोत. ही दाभोळचा धक्का हा. आता आम्ही दाभोळला आलोय बघा. फायनली आम्ही दाभोळला पोहोचलेलो आहोत. आता इथून मी माझ्या भावाकडे जाणार. ही बघा दाभोळची शाळा. इकडे पण आहे रस्त्याच्या पलीकडे. ही पण शाळाच आहे, शाळेचाच भाग आहे.
आणि ही मम्मा तुझी.
आता आम्ही आलोय भावाच्या घराच्या जवळ आलोय, आता पोचू. चला आता मी भावाच्या घराजवळ आली आहे.
5 मिनिटं.
रस्त्याच्या दुतर्फा बघा, इकडे शाळा आणि इकडे नारळी पोफळीच्या बागा आहेत. पोफळी म्हणजे सुपारीच्या बागा. आता भावाच्या घराच्या अगदी जवळ आली आहे मी.
जेव जेवून तू जेव म्हणूनच मी धरलाय तो.
हे बघा आमची दीदी जेवायला बसली आहे, म्हणून मुद्दाम कॅमेरा पकडून ठेवलाय मी.
तू खाच म्हणूनच मी खाते. तू खा, मी व्हिडिओ टाकणार तुझा असाच. खा लवकर, खा खा. तुझ्या याच्यावर पण टाकीन, बघतेस ना? हा मग टाकते, घे तू खा खा, मी तसंच धरीन. हा म्हणूनच धरलाय तर मगाचपासून मी. घे.
इथे बघा जेवणाची तयारी सुरू आहे. भावाकडे माझ्या गगनगिरी महाराजांचा उत्सव, ही वहिनी माझी.
नंतर बोलून सांगते हा कोण आहे म्हणून.
गगनगिरी महाराजांचा उत्सव साजरा केला जातो पुण्यतिथी, त्यासाठी आम्ही आलो आहे. त्यासाठी इथे प्रसादाची जेवणाची तयारी सुरू आहे. बाहेर जेवण वाढायचं काम चालू आहे.
मला कोणी एक ग्लास आणून दिला नसता ना.
कोण आहे सांग.
त्यांना सांगा जेवण झालं, भांडी घासा.
पायल त्यांना पण बोलव जेवायला त्यांना.
उषाताई जेवा आधी.
ए पायल, काकीने तरी स्टार्ट कर.
हो देते. म्हणजे ते हात आता चालत नाही बा.
म्हणजे आता चार्जिंग डाऊन झाली ना.
हा बघा, वाचा वाचा.
ते बसला चल वाढेल दे पटापट. पत्रा दे बाय.
हा बघा भाऊ माझा
हा देव ताट. काय पाहिजे?
माझा इथं बसत नाही.
भरवते मला.
अरे भातच त्याला वरण बोलली.
हे वाढणार आहे काय बरोबर नाही आता?
आम्हाला कोर्स नाही ना केलेला आहे.
येते.
जेवतोयस? ये पोळी पोळी खायला पोळी.
ए मामा बोलवते भैया.
ये.
काय हवंय?
संपला दा संपला.
तांदूळ आहेत ना आमचे?
तू मला तुला बघितली नाही, वहिनी आहे ना. टाकते ते.
घ्या. मी इकडे करते ना, आता कर.
जेव.
वहिनी आहे म्हणून फोटो काढतात, भावाचा फोटो काढत नाही.
भावाचा पण आहे, भाऊ बसलेला आहे इथे. पाठवते बघ, युट्यूबला टाकायचंय.
ए इकडे कर.
टाका मग. तो असंच असंच पूजा असली की असाच. हा ही बघा टोपली घेऊन बसली आहे बहीण माझी. हा वर्षा वहिनीचा आलाय मगाशी. हा ही बघा <laughs> उभी राहिली ती. बोलू नकोस तू. नाही चांगला आहे. हा बघ, हा बघ, असं आहे. थांब, ही बघा टोपली घेऊनच बसली कोणाला की द्यायला.
पाणी हवं.
ही बघा.
ओ वहिनी, पाणी द्या.
हा आता जा.
ते बघा पाठी जावा असेच.
अशीच जाते, त्या बसल्यात ना. हिचा जेवताना घेतलाय मागाशी मस्त पैकी. इकडे बघा इकडे.
ही माझी मावशी जेवायला बसली आहे.
जेव जेव
ही पण मावशी. ह्या तीन मावश्या आहेत माझ्या. अजून तरी बाकीच्या आल्या नाही आहे.
जेव.
ती झोपली आहे, ती बहीण आहे माझी. इकडे बघा काय चाललंय. ती
हे बघ मावश्या, मग मगाशी मिनल दिदी भेटली, आता आई भेटली.
इकडे सोडायचं आहे.
कशाला इकडे? काय तुझी गाडी आहे?
नाही, माझी हा माझी जेटी आहे.
तुला माहिती का मामाला माहिती?
ड्रायव्हर शेट, ड्रायव्हर शेट.
मग ड्रायव्हर शेट काय म्हणजे मशिदीत जाऊन देतात ना, चालू आहे ना? ना म्हटलं एकदा जाऊया.
ही बघा, ही समोरून जेटी जाते. हिला जेटी म्हणतात. हिच्यावरून फोर व्हीलर सहजपणे जाते. मोठ्या गाड्या कोणत्याही जाऊ शकतात. चला आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालो आहे, परत आमच्या घरी जाण्यासाठी. संध्याकाळची वेळ झाली आहे. पुन्हा एकदा बोटीतून सफर. खूप छान वाटतंय.
आम्ही मी पीस पकडतो आई.
आता आम्ही परत निघालो घरी घरी जायला. पाठी बघा छान छान समुद्राचे व्ह्यू बघा किती मस्त आहे. आता आम्ही पुन्हा परत.
आम्ही पोचलो आहे आता वेलदूरला परत. आता परत गाडीसाठी धावतोय आणि इथून सरळ घरी जाणार.
बघा आमची अवस्था बघा. हा ना.
पोरगी तुमची?
ओम बघा, ओम बघा कुठे बसलाय. आणि इकडे बघा, वास घेत घेत निघालोय आम्ही.
नाही नाही, ते भावाची. हम्म? हा, ते हळदी कुंकू होतं ना आधी.
ओमला बसायला सीट बघा कुठे, जागाच नाहीये बसायला गाडीत. गाडी पूर्ण पॅक आहे हे बघा. तळीत एकदाची पोचलोय. आता इथे लिंबू सरबत प्यायला आलोय. लिंबू सरबत पिणार आणि काय बोलायचं ओम सांग. ओम झोपला बघा. आता लिंबू सरबत पिणार आणि घरी जाणार भाजी घेत घेत. हा आजचा व्हिडिओ कसा वाटलाय नक्की सांगा. बाय.